महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या बातमीपत्र विस्ताराने. मागील काही दिवसापासून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असताना गृह खात्याचे या ठिकाणी सपशेल अपयश आपल्याला पाहायला मिळत आहे. याची परिचिती आपल्याला नाशिक येथील घटनेतून आली आहे. प्रेमविवाहानंतर चक्क आपल्या पतीने माहेरी आलेल्या पत्नीचे थेट अपहरण केल्याची घटना दिनांक एकोणीस मार्च रोजी घडली आहे. या सर्व गोष्टींचा सीसीटीव्ही मध्ये थरार या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. राज्यामध्ये मागील अनेक दिवसापासून खून, हत्या यासारखे प्रकार वाढले असताना महिला सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आला आहे. हा सर्व प्रकार नाशिक येथील असून थेट या ठिकाणी क्षणचित्रे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे.